गुरुचरित्र ग्रंथामध्ये म्हटलेलं आहे, जर देव आपल्यावर कोपले तर गुरु आपलं रक्षण करतात, पण गुरु आपल्यावर कोपले तर देवही काही करू शकत नाही. एवढं महत्त्व गुरूंचं आपल्या आयुष्यामध्ये आहे. तुमच्या कुंडलीतील सर्व ग्रह निगेटिव्ह असतील आणि जर फक्त तुमचा एक गुरुग्रह सकारात्मक असेल तर सर्व निगेटिव्ह ग्रहांचा जो नकारात्मक प्रभाव तुमच्या आयुष्यावर पडणारा असेल तो हवा तेवढा पडत नाही. कारण का की तुमचा गुरु ग्रह जो आहे तो स्ट्रॉंग आहे, गुरुबळ तुमच्या पाठीशी आहे. त्यामुळे गुरु पाठबळ आपल्या नित्य पाठीशी आपल्या सोबत असणं अतिशय गरजेचं आहे. आता तुम्ही स्वामींनाच गुरु करावं का असं अजिबात नाहीये. तुम्ही ज्याही गुरूंना मानता, ज्याही गुरूंची भक्ती तुम्ही करता त्यांना तुम्ही गुरुपद दिलं तरी सुद्धा चालू शकतं. गुरुपद अतिशय साध्या सोप्या पद्धतीने काहीही तामझाम न करता मंत्रासहित कसं द्यावं हे या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर गुरुपौर्णिमा कशी साजरी करावी, गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामींसाठी नैवेद्य काय बनवावा, नैवेद्य कसा दाखवावा, त्यानंतर आरती कोणती कोणती म्हणावी, आरती सांगणार आहे अगदी उच्चार करून. त्यानंतर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सेवा काय करायच्या आहेत, यज्ञ कंकण आणि अजून अशी बरीच माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. यंदा दहा जुलै दोन हजार पंचवीस गुरुवारी गुरुपौर्णिमा आलेली आहे. बघा, गुरुवार आणि त्याच दिवशी गुरुपौर्णिमा, म्हणजे गुरुवार हा आपल्या गुरूंचा वार आणि त्याच दिवशी गुरुपौर्णिमा. दहा जुलै दोन हजार पंचवीस पहाटे एक वाजून छत्तीस मिनिटांनी पौर्णिमा तिथी सुरू होत आहे आणि अकरा जुलै पहाटे दोन वाजून सहा मिनिटांनी पौर्णिमा तिथी समाप्त होत आहे. तर दहा तारखेला आपल्याला गुरुपौर्णिमा साजरी करायची आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर तुम्हाला स्पेशली मुहूर्तावर जर पूजा करायची असेल, गुरुपौर्णिमा साजरी करायची असेल तर तुम्ही मुहूर्तावर सुद्धा करू शकता. तीन ते चार मुहूर्त मी तुमच्यासोबत शेअर करते. बाकी या मुहूर्तांवर जर तुम्हाला पूजा करणं शक्य झाली नाही तर का-, काही हरकत नाही, दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार कधीही गुरुपौर्णिमा तुम्ही साजरी करू शकता किंवा स्वामींना गुरुपद देऊ शकता, यज्ञ कंकण हातामध्ये बांधू शकता. पण या मुहूर्तावर जर या गोष्टी केल्या तर अतिशय उत्तम राहील. या दिवशी म्हणजे दहा तारखेला ब्रह्ममुहूर्त आहे, पहाटे चार वाजून दहा मिनिटांपासून ते पहाटे चार वाजून पन्नास मिनिटांपर्यंत. तुमच्यासारखे भाग्यवान तुम्हीच असाल जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर, अ, स्वामींचा अभिषेक केला स्तोत्र मंत्राने, त्यानंतर स्वामींना गुरुपद दिलं आणि यज्ञकंकण जर हातात बांधलं तर. पण या मुहूर्तावर शक्य झालं नाही तर काही हरकत नाही. दुसरा अभिजात मुहूर्त सुद्धा आहे. दहा तारखेला सकाळी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही पूजन करू शकता किंवा स्वामींना गुरुपद देऊ शकता. यानंतरचा तिसरा विजय मुहूर्त आहे दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी तीन वाजून चाळीस मिनिटांपर्यंत. या वेळेमध्ये जरी तुम्हाला शक्य झालं नाही, तुम्ही वर्किंग आहात, घरात लहान बाळ आहे, ऑफिसमधून तुम्ही दिवसभर ऑफिसमध्ये असता आणि संध्याकाळी घरी येता, तर संध्याकाळी गोधुली मुहूर्त सुद्धा आहे. संध्याकाळी सात वाजून एकवीस मिनिटापासून ते संध्याकाळी सात वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत, तर या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही स्वामींची पूजा करून स्वामींना गुरुपद देऊ शकता. आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमच्याकडे स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल, गजानन महाराजांची मूर्ती असेल किंवा दत्त महाराजांची मूर्ती असेल, ती मूर्ती देवपूजा करताना तामणामध्ये घ्यायची आहे आणि त्या मूर्तीवर सुरुवातीला गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं फलश्रुती सोडून, त्यानंतर पुरुष सूक्त म्हणायचं, जर तुम्हाला शक्य असेल तर सोळा वेळा म्हणायचं. बाकी सोळा वेळा पुरुष सूक्त म्हणणं शक्य नसेल तर कमीत कमी एक वेळा पुरुष सूक्त म्हणायचं आहे. त्यानंतर एक वेळा श्री सूक्तम म्हणायचं आहे फलश्रुती सोडून. त्यानंतर पवमान सूक्तम म्हणायचं आहे आणि त्यानंतर रामरक्षा म्हणायची आहे. रामरक्षा फक्त नऊ ओव्यांपर्यंत म्हणायची आहे, म्हणजे पहिल्या ओवीपासून ते नवव्या ओवीपर्यंत. हे म्हणून महाराजांच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर पंचामृताने आणि परत स्वच्छ पाण्याने, किंवा तुम्ही फक्त स्वच्छ पाण्याने अभिषेक केला तरी सुद्धा चालू शकतं. बघा, वर्षभरातला हा एक दिवस आहे, गुरुपौर्णिमा आहे, मग या दिवशी तरी किमान तुम्हाला शक्य झालं तर सोळा वेळा पुरुष सूक्त म्हणून अभिषेक करण्याचा प्रयत्न करा. बाकी नसेल शक्य तर एक एक वेळा या सेवा म्हणून तुम्ही स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करू शकता. मूर्तीवर अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसायची आहे. एखादा चौरंग किंवा पाट घ्यायचा, त्यावर मूर्ती ठेवायची आहे. तुमच्याकडे स्वामींचा फोटो सुद्धा असेल तर तो फोटोही स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, तोही त्या चौरंगावर मागे भिंतीला टेकून ठेवायचा आहे. आणि हो, मूर्ती असेल तर त्यावर आपण अभिषेक करू शकतो, पण फोटोवर अभिषेक केला जात नाही, म्हणून फोटो फक्त स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. फोटो मूर्ती ठेवायची, एक तेलाचा दिवा लावायचा, एक तुपाचं निरांजन या दिवशी आवर्जून महाराजांच्या समोर लावायचं. महाराजांना हिना अत्तर लावायचं आहे. महाराजांची आवडती फुलं किंवा जी काही फुलं हारं तुम्हाला मिळतील ती महाराजांना अर्पण करायची आहे. सुगंधित अगरबत्ती धूप महाराजांना ओवाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर महाराजांना त्यांच्या आवडीचा नैवेद्य जर शक्य झाला तर आवर्जून दाखवा. बघा, महाराजांना अगदी तुम्ही साखरेचा नैवेद्य दाखवला, दूध साखरेचा नैवेद्य दाखवला जे काही तुमच्या घरामध्ये असेल त्याचा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा महाराज त्याचा स्वीकार करतील. पण आपला एक भाव म्हणून आणि त्यांच्यासाठी आपल्या गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करायचा दिवस म्हणून त्यांच्या आवडीचा नैवेद्य जर बनवला तर अतिशय उत्तम राहील. तर महाराजांसाठी तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक बनवू शकता किंवा पुरणपोळीचा स्वयंपाक शक्य नसेल तर वरण भात भाजी पोळी बनवून त्यासोबत एखादा गोड पदार्थ बनवू शकता. महाराजांना खीर आवडते तर तुम्ही खीर बनवू शकता, तुम्ही शेवायची खीर बनवू शकता, तांदळाची खीर बनवू शकता किंवा तुम्ही बासुंदी बनवू शकता किंवा शिरा वगैरे दुसरे काही गोड पदार्थ तुम्हाला बनवायचे असतील तर ते सुद्धा बनवले तरी सुद्धा चालतं. किंवा महाराजांना बेसनाचे लाडू खूप आवडतात तर तुम्ही बेसनाचे लाडू बनवले तरी सुद्धा चालेल. तुम्ही नैवेद्यासाठी काहीही बनवा पण विकत आणू नका. विकत आणून नैवेद्य दाखवण्याच्या ऐवजी भलेही तुम्ही एक पदार्थ बनवा, फक्त शिऱ्याचाच नैवेद्य दाखवा, पण तो स्वतःच्या हाताने शिरा बनवून त्याचा नैवेद्य दाखवा. कारण असं म्हटलं जातं, जेव्हा आपण महाराजांसाठी किंवा कोणत्याही देवतांसाठी नैवेद्य आपल्या हाताने बनवत असतो तर त्यावेळेला आपल्या हातातील जे दुर्भाग्य असतं, ज्या दुर्भाग्याच्या रेखा असतात त्या सौभाग्यामध्ये बदलल्या जातात. एवढं पुण्य म्हणजे देवी देवतांसाठीचं नैवेद्य बनवणं बनवणं असतं आपल्या हाताने, म्हणून स्वतःच्या हाताने नैवेद्य बनवण्याचा प्रयत्न करा आणि तो नैवेद्य या दिवशी महाराजांना दाखवायचा आहे. महाराजांना नैवेद्य कसा दाखवायचा, नैवेद्य दाखवताना कोणते मंत्र म्हणायचे, या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देत आहे. त्यानुसार या दिवशी तुम्ही नक्कीच महाराजांना नैवेद्य अर्पण करू शकता. महाराजांना नैवेद्य दाखवून झाल्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. सुरुवातीला गणपतीची आरती करायची, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची ही आरती करायची. त्यानंतर स्वामींची आरती करायची आहे. आता स्वामींची जी आरती तुम्हाला आवडते हीच आरती करावी का तीच आरती करावी का असं काहीही नाही, जी आरती आवडते ती तुम्ही स्वामींची आरती करू शकता. त्यानंतर दत्त महाराजांची आरती करून तुम्ही कापूर आरती करू शकता. पण दत्त महाराजांची आरती झाल्यानंतर तुमची कुलदेवी, तुमचं कुलदैवत या पद्धतीने पाच आरती, पंच आरती करून त्यानंतर तुम्ही कापूर आरती केली तरी सुद्धा चालू शकतं. माझं सांगायचं झालं तर मी पाच आरत्या करते. जेव्हा असं एखादा सणवार असतो किंवा व्रतवैकल्य विशिष्ट असा एखादा दिवस असतो तर त्या दिवशी मी पाच आरत्या करत असते. तर तुम्ही पाच आरत्या करून कापूर आरती केली तरी सुद्धा चालू शकतं. आणि त्यानंतर मग जो नैवेद्य आहे तो तिथे महाराजांच्या समोर झाकून ठेवायचा आहे. कमीत कमी अर्धा तास एक तास तिथे नैवेद्य झाकून ठेवा. त्या रूममध्ये मग सारखं ये जा वगैरे असं करू नका. आणि त्यानंतर जो काही महाराजांना आपण नैवेद्य दाखवलेला आहे तो आपण घरातील सर्वांनी ग्रहण करायचा आहे. तो बाहेरच्यांना देऊ नका, घरातील सर्वांनी थोडा थोडा तो ग्रहण करायचा आहे. आणि हो, या दिवशी तुम्ही जे आपण भाज्या वरण करणार आहोत, आमटी करणार आहोत पुरणाच्या स्वयंपाकात, त्याच्यामध्ये कांदा लसूणचा वापर करू नका. पण तुम्ही स्वयंपाक काहीही बनवणार असाल, पुरणाचा असू द्या किंवा साधा असू द्या, तर तुम्हाला जर कांदा भजी बनवायची असतील तर ती तुम्ही आवर्जून बनवू शकता, कारण महाराजांच्या आवडत्या पदार्थांपैकी कांदा भजीसुद्धा आहेत. इतर देवी देवतांना जेव्हा आपण नैवेद्य दाखवतो तेव्हा त्याच्यामध्ये आपण कांदा लसूणचा वापर करत नाही, पण महाराजांना कांदा भजी प्रिय आहेत म्हणून फक्त कांद्याची भजी जी आहेत ती आपण बनवून नैवेद्यामध्ये ठेवू शकतो. तर या पद्धतीने गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामींची पूजा आपल्याला करायची आहे. आता जिथे तुम्ही ही पूजा मांडणी केलेली आहे त्याच्या बाजूलाच तुम्हाला एक वस्त्र अंथरून घ्यायचं आहे आणि त्यावर तुमच्याकडे जो गुरुचरित्र ग्रंथ आहे, नवनाथ ग्रंथ आहे, स्वामी सारामृत ग्रंथ आहे, सप्तशती गुरुचरित्र ग्रंथ आहे, संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथ आहे, संक्षिप्त भागवत ग्रंथ आहे, जे कोणते तुमच्याकडे ग्रंथ असतील ते सगळे ग्रंथ त्यावर ठेवायचे आणि त्या ग्रंथांना सुद्धा धूप दीप ओवाळून घ्यायचं, फुलं अर्पण करायचे, काहीतरी साखरेचा किंवा जो काही गोड पदार्थ तुम्ही बनवलेला असेल त्याचा नैवेद्य दाखवायचा आणि नमस्कार करायचा आहे. आता वळूया आपण सेवेकडे, कारण सेवेशिवाय गुरुपौर्णिमा हा दिवस पूर्ण होऊ शकत नाही. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामी चरित्र सारामृताचा संपूर्ण पाठ करायचा आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप करायचा आहे आणि आवर्जून तारक मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. या सगळ्या सेवा एकाच बैठकीत तुम्हाला करणं झाल्या तर तुमच्यासारखे भाग्यवान तुम्हीच असाल, नक्की तुम्ही करू शकता. पण प्रत्येकालाच या सर्व सेवा एका बैठकीत करणं शक्य होतील का, तर अजिबातच नाही. त्यामुळे दिवसभरामध्ये तुम्ही या सेवांचं विभाजन करून सेवा करू शकता. जसं की सकाळी सा स्वामी सारामृत वाचून घेतलं, दुपारी तुम्ही अकरा माळी जप केला, संध्याकाळी तुम्ही तारक मंत्र म्हटला, तर असं सुद्धा चालू शकतं. आणि हो, या दिवशी किंवा या दिवशीपासून गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्याय याचं पठण करायला नक्की सुरुवात करा. गुरुचरित्रातील चौदावा अध्याय या दिवशी पठण केल्याने किंवा नित्य पठण केल्याने आपल्या आयुष्यामध्ये येणारे जे काही संकट असतात तर त्यातून स्वामी आपल्याला वाचवत असतात, कायम स्वामी आपल्या सोबत राहतात. आणि अठरावा अध्याय जो की सगळ्यांना प्रॉब्लेम आहे, कर्ज वाढत चाललंय, आमच्या घरात पैसा टिकत नाही, उद्योगधंदा व्यवसायाला बरकत नाहीये, तर मग गुरुचरित्रातला अठरावा अध्याय जो धनप्राप्तीसाठी आहे, लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे, तो या दिवशी आवर्जून वाचायचा आहे. आणि या दिवशीपासून मग कंटिन्युअसली दररोज वाचायला तुम्ही सुरुवात करू शकता. आता गुरुपौर्णिमेच्या दिवशी सर्वात महत्त्वाचं असतं ते म्हणजे स्वामींना आपलं गुरुपद देणं, म्हणजे स्वामींना गुरु मानणं, आपलं गुरु बनवणं. आता बघा, आपली काही एवढी अवकात नाही किंवा आपण एवढी लायकीचे नाही की आपण स्वामींना आपलं गुरु बनवायचं आहे.
स्वामींची इच्छा असेल तरच आपण स्वामींना गुरुपद देऊ शकतो. स्वामींची इच्छा असेल तरच आपण ज्या काही सेवा करतो त्या सेवा आपण करू शकतो. नाहीतर बघा, सुरुवातीला तर आपण करायला खूप काही संकल्प करतो, मी अशी सेवा करणार, तशी सेवा करणार, पण थोडे दिवस झाले की आपण ढिले पडतो, सेवेत खंड पडायला लागतो, सेवा अर्धवट राहतात. बरेच जण स्वामी सेवेमध्ये याला असा फायदा झाला आहे, त्याची ती इच्छा झालेली आहे, यानं सांगून त्यानं सांगून सेवेमध्ये येतात. पण स्वामी सेवेमध्ये टिकून राहणं खूप अवघड आहे सेवेत येण्यापेक्षा. आणि खूप काही बोटावर मोजण्या इतकेच लोक आहेत जे की स्वामी सेवेमध्ये टिकून राहतात. कारण का, स्वामींचा आशीर्वाद असल्याशिवाय तुम्ही स्वामी सेवेमध्ये टिकू शकत नाही. भले येणं तुमच्या हातात आहे, पण टिकणं हे स्वामींच्या हातात आहे. कारण तुमच्याकडून काय, किती, कशी सेवा करून घ्यायची हे सगळं स्वामींच्या आशीर्वादाने, स्वामींच्या कृपेने होत असतं. मी अशी सेवा करते, मी तशी सेवा करते, मी असं केलं, मी तसं केलं, आपण करणारे कुणीच नसतो. जेव्हा स्वामींचा आशीर्वाद असेल आपण सगळ्या गोष्टी करू शकतो.
तेव्हाच
म्हणून या दिवशी आवर्जून स्वामींना आपल्याला गुरुपद द्यायचं आहे. आता स्वामींना गुरुपद देण्यासाठी तुम्ही केंद्रात जाऊन सुद्धा स्वामींना गुरुपद देऊ शकता. तिथे तुम्हाला सगळं सांगितलं जाईल व्यवस्थित, तिथे तुम्ही घेऊ शकाल. पण प्रत्येकालाच केंद्रामध्ये जाऊन गुरुपद घेणं शक्य आहे का, तर नाही. मग घरच्या घरी गुरुपद, सकाळी आपला अभिषेक वगैरे झाला, नैवेद्य आरती झाली की आपल्याला महाराजांना गुरुपद द्यायचं आहे. गुरुपद देताना आपण आसनावर बसायचं आहे, देवासमोर दिवा दिवा वगैरे लावलेला असावा, कारण अग्निदेवतेच्या साक्षीने जे काही आपण कार्य करत असतो तेच सिद्ध होत असतं. म्हणून तुम्ही स्वामींना गुरुपद देताना तिथे दिवा तर चालू आहे ना, हे आवर्जून याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. तर आसन घेऊन तुम्हाला बसायचं आहे, नारळ खडीसाखर घ्यायची आहे, ते आपल्या हातामध्ये धरायचं. सुरुवातीला स्वामींना प्रार्थना करायची, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. स्वामी तुम्हीच माझे आई आहात, तुम्हीच वडील आहात, तुम्हीच बंधू आहात, तुम्हीच सखा आहात. महाराज मी अज्ञानी आहे, मला चांगल्याची वाईटाची समज नाही, मला चांगल्या लोकांची संगत हे आयुष्य जगत असताना महाराज मला लाभू द्या.
वाईट
प्रवृत्तीच्या लोकांपासून माझं संरक्षण करा, माझ्या हातून कधीच कोणाचं वाईट होणार नाही महाराज, अशी मला सद्बुद्धी द्या. माझ्या हातून सत्कर्म महाराज करून घ्या आणि तुमची जास्तीत जास्त सेवा माझ्याकडून करून घ्या, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. आणि आजपासून तुम्हाला त्यांच्याशी जे काही नातं जोडायचं आहे, जसं की बघा मी दत्त महाराजांची माझे मोठे भाऊ म्हणून सेवा करते, तसं तुम्हाला त्यांच्याशी काय नातं जोडायचं आहे तर तुम्ही आजपासून माझे हे हे आहात, माझा तुमची बहीण म्हणून स्वीकार करा किंवा माझा तुम्ही जे काही त्यांना मानता तर ते म्हणून माझा स्वीकार करा.
या
प्रकारे तुम्हाला जे काही वाटतं की एवढंच बोलावं असं नाही, जे तुमच्या अंतःकरणापासून मनापासून तुम्हाला बोलावं वाटतं ते नारळ घेऊन सगळं तुम्हाला महाराजांना बोलायचं आहे. अगदी रडू आलं तरी सुद्धा चालेल, पण अंतःकरणापासून सगळ्या गोष्टी महाराजांना बोलायच्या आहेत. आणि महाराज आजपासून मी तुम्हाला माझं गुरुपद देत आहे, महाराज कायम माझ्यासोबत राहा, हे घर तुमचं आहे, माझा माझ्या कुटुंबाचा सांभाळ करा, नेहमी चांगल्याची संगत लाभू द्या महाराज. आणि या सुख दुःखामध्ये, चांगल्या वाईट दिवसामध्ये कायम माझ्या व माझ्या कुटुंबाच्या सोबत राहा हीच प्रार्थना करायची. आणि ते नारळ जे आहे ते तुम्हाला समोर देवघराच्या ठेवायचं आहे. आणि हे नारळ नंतर मग तुम्ही एखाद्या दत्त मंदिरामध्ये किंवा कधी तुम्ही स्वामींच्या केंद्रात गेला तर तिथे तुम्ही अर्पण करून हे नारळ येऊ शकता. अशा प्रकारे प्रार्थना करून झाल्यानंतर तुमच्या उजव्या हातामध्ये तुम्हाला थोडंसं तीर्थ घ्यायचं आहे, स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता जो मी तुम्हाला मंत्र सांगत आहे तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. हा मंत्र मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देत आहे. तर मंत्र अशा प्रकारे आहे: अकाल मृत्यू हरणम सर्व व्याधी विनाशनम सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज पादोदकम तीर्थ जठरे धारयाम्यहम शिरसा धारयाम्यहम असा हा मंत्र म्हणायचा. आणि त्यानंतर ते तीर्थ आहे आपल्याला ते ग्रहण करायचं आहे. मग या प्रकारे आपण स्वामींना आपलं गुरुपद दिलेलं आहे. आणि त्यानंतर यज्ञ कंकण आपल्याला हातामध्ये बांधायचं आहे. आता यज्ञ कंकण कसं बांधावं ते या व्हिडिओमध्ये सांगत नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होतोय. पुढच्या व्हिडिओमध्ये यज्ञ कंकण गुरुपौर्णिमेच्या दिवशी हातामध्ये कसं बांधावं, कोणता मंत्र म्हणावा याविषयी माहिती देते. तोपर्यंत तुम्हा सर्वांना नमस्कार. आणि हो, गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.